गेल्या तीन वर्षांपासून Nashik लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून इच्छुक असणारे दिनकर पाटील आता विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. मतदारसंघात ज्येष्ठांपासून ते मतदारसंघातील प्रमुख लोकांकडे गाठीभेटी घेण्यावर त्यांनी भर दिला. इंदिरानगर येथील सुदर्शन लॉन येथे लोकज्योती महिला मंडळ व समन्वयक समिती यांच्या वतीने सन्मान श्री शक्ती या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. Nashik शहरात ज्येष्ठ नागरिकांच्या विविध उपक्रमासाठी एक प्रशस्त हॉल आवश्यकता असून हा हॉल उपलब्ध करून देण्याचे आवाहन ज्येष्ठांनी यावेळी केले. कार्यक्रमाचे मुख्य समन्वयक जितेंद्र येवले यांनी आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त केले.
तुम्ही फक्त आमदार झाल्यानंतर आम्हाला विसरू नका, हीच एक इच्छा व्यक्त करतो. कारण बरेचसे लोक असे आहेत की आमदार झाले का जा दिल्ली, जा दिल्ली, जा मुंबई, आमच्या लोकांकडे लक्षच राहत नाही. पण अण्णा, या महिलांचा हक्काचा माणूस म्हणून मी इथं आहे. मी रोज तुमचा फॉलोअप घेईन. Nashik शहरामध्ये जसं ज्येष्ठ नागरिक संघ आहेत, प्रत्येकाला सामाजिक सभागृह मिळालेले आहेत, तर आपण Nashik शहराचं मिळून एक आपण संगीत संगीताचा हॉल एक तयार करू. माझ्या डोक्यातली कल्पना आहे, त्या हॉलमध्ये तुम्हाला कायमस्वरूपी तबला वादक असेल, पेटी वादक असेल, सगळ्या गोष्टी तिथं अवेलेबल असेल. तुम्हाला घरून कुठलीही वस्तू आणावं लागणार नाही. मनातलं बोललं का कसं सगळेजण हसतात, मनापासून दाद देतात. पण मी अण्णांच्या मागे लागून या सगळ्या गोष्टी करून घेईल. फक्त आपल्याला अण्णांच्या मागे यावेळेस खंबीर उभं राहायचं आहे, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
गृहिणी हा प्रत्येक घरातील कणा असते. तिची मेहनत दिसत नसली तरी त्याशिवाय घर उभे राहू शकत नाही. त्यामुळे महिलांचा यथोचित सन्मान करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या उद्देशानेच महिलांसाठी मनोरंजन, पर्यटन, आरोग्याचे विविध उपक्रम राबवणारे तसेच भजनी मंडळ, महिला मंडळ, हास्य क्लब, योगा क्लब, भिशी क्लब अशा पंच्याहत्तर महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा दिनकर पाटील यांनी आणि लता पाटील यांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी मोठं काम उभं करण्यात असून उभं करण्यात आले असून दोन्ही औद्योगिक वसाहतीतील चालू करणे, युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे, महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे, यासह नवीन इंडस्ट्री आणणे, I T आणणे, ज्येष्ठ महिलांच्या अनेक समस्या सोडवण्यासाठी या भावाला एकदा आमदार करा असे आवाहन दिनकर पाटील यांनी यावेळी केले.
मला भारतीय जनता पार्टी उमेदवारी देणार होती. मी तीन वर्ष माझं काम चालू होतं, परंतु ती जागा शिंदे गटाला गेली, त्यामुळे मला उमेदवारी मिळाली नाही. आणि मी त्या आत्ता ठरवलंय की Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवायची.
मी आजचा कार्यकर्ता नाही, अनेक वर्षापासून मी काम करतोय. माझी इच्छा आहे की या मतदारसंघामध्ये अख्ख्यात सर्वात मोठी जर समस्या असेल ती बेरोजगारी आहे. आणि आपल्या मतदारसंघात दोन इंडस्ट्रीज आहे, अंबड आणि सातपूर. माझं एक मी सर्वात मोठं काम जर करील तर नवीन इंडस्ट्रीज आणणे, बंद कंपन्या चालू करणे आणि युवकांना नोकऱ्या देणं, महिलांना नोकऱ्या देणं हा माझा अख्खात मोठा उद्देश असणार आहे. कारण मला माहिती आहे नगरसेवक रस्ते, पाणी, लाईट हे सर्व देतात, परंतु आतापर्यंत जेवढे आमदार झाले एकाने एकही कंपनी आणली नाही की बंद कंपन्या चालू केल्या नाही आणि बेरोजगारांना नोकरी दिली नाही. हा माझा सर्वात मोठा माझं स्वप्न आहे, ते मी ते करणार आहे. तुम्ही माझ्या प्रभागात जर आलात तर तुम्हाला दवाखाने, शाळा, उद्यानं, जेवढं फाळके स्मारकचं उद्यान आहे तेवढं उद्यान माझ्याकडे वसंत कानेटकर आहे, सतरा एकर जागेत दररोज दोन ते तीन हजार लोक असतात तिथं. क्रीडांगण पाच एकर मध्ये, पाच एकर मध्ये महापालिकेचा दवाखाना आहे, पाच एकर मध्ये शाळा आहे महापालिकेची. माझ्या प्रभागात एक रस्त्याला खड्डा दाखवायचा आत्ता पण अजिबात नाही. जिथे बिल्डिंग उभे राहतात तिथे लगेच drainage, pipeline, street light, रस्ता तयार होणार. आणि आता मी काल तुमच्या मतदारसंघात भरपूर फिरतोय. मी मी दीड महिन्यापासून फिरायला सुरुवात केली आहे. मी एवढ्या समस्या बघितल्या, म्हणजे नुसतं इंदिरानगर नाही बरं का ताई, तुमचा तीस आणि एकतीस प्रभाग नाही, संपूर्ण ठिकाणी बघितलं. आता काल मी पाथर्डी भागात होतो, तिथं ड्रेनेज, रस्ते, मी तिथं मी आणि अनेक नाग आता मी दीड महिन्यात साडे नऊशे प्रमुख लोकांना भेटलोय आणि मी त्यांच्या जेव्हा घरी जातो तर ते मला पहिले सांगतात, अण्णा आम्हाला रस्ता नाही, आम्हाला ड्रेनेज नाही. इथंच नाही, अनेक ठिकाणी चांगल्या चांगल्या नगरसेवकांच्या तिथं अशा पद्धतीने सुविधा नाही आहे. ते काम आपल्याला नगरसेवकांच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून करायचं, भावाला निवडून आणायचं.
यावेळी हास्याचे प्रात्यक्षिक दाखवून आनंदी जीवन जगण्याचा मंत्र देण्यात आला. तसेच विविध प्रश्नमंजुषेच्या माध्यमातून महिलांच्या ज्ञानात भर घालून विजेत्यांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साहित्यिक कवी रवींद्र मालुसकर यांनी केले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती लाभली.
या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका लता पाटील, कार्यक्रमाचे मुख्य समन्वयक जितेंद्र येवले व देवराम सैंदाने, लोकज्योती महिला मंडळाच्या अध्यक्षा कुमुदिनी कुलकर्णी, वैशाली पिंगळे, वर्षा महाजन, सुरेखा अमृतकर, जया खोडे, स्मिता जोशी उपस्थित होत्या.